नमस्कार, मी स्नेहल. कुरमुरे म्हटलं की आपल्याला भेळ आठवते किंवा कुरमुऱ्याचा चिवडा आठवतो. कुरमुरे मिक्सरमध्ये टाकून तुम्ही कधी नाश्ता बनवलाय का? तर आपण कुरमुऱ्यापासून कधीच असे वेगळे वेगळे नाश्ते बनवत नाही. आपण पोह्यापासून काही नवीन पदार्थ बनवतो, पण कुरमुऱ्यापासून शक्यतो आपण बनवत नाही. तर आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत कुरमुऱ्यापासून. अगदी वेगळी अशी ही रेसिपी आहे. त्याकरता मी इथे एक बटाटासुद्धा घेतला आहे आणि तो बटाटा असा कापून त्याचे असे फोडी करून घेतलेले आहेत. आता हा बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि हे जे कुरमुरे आहेत हे याच्यापासून आपण नाश्ता तयार करायचा आहे आपल्याला. आता हे कुरमुरे आपण पहिले मिक्सरमध्ये टाकू आणि मिक्सरमध्ये टाकून त्यामध्येच आता आपण जे बटाटे घेतलेत धुवून ते बटाटेसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. इथे मी कुरमुरे दोन बॅचमध्ये करणार आहे, कारण थोडेसे जास्त आहेत म्हणून. आता त्यामध्ये आपण बटाटे टाकू आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपल्याला इथे तिखटसाठी टाकायच्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या ज्या मिरच्या आहेत या थोड्या तिखटाला कमी होत्या, त्यामुळे मी थोड्या जास्त टाकलेल्या आहेत. आता इथे मिरच्या टाकल्यावर थोडंसं मीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे फिरवून घेऊ. आता मिक्सरला फिरवून झाल्यावर हे असं स्मूथ असं बॅटर तयार होतं आणि हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यात मगाशी मी मीठ टाकायला विसरली होती म्हणून इथे आता थोडंसं मीठ टाकलं आहे आणि ते पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेते, म्हणजे सगळ्याकडे सगळीकडे ते मीठ लागलं जाईल. अशा या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आता इथे थोडासा मी खायचा जो सोडा असतो तो घेतला आहे, तो टाकून पुन्हा हे चांगलं हलवून घेते, म्हणजे सोडा त्यामध्ये मिसळला जाईल. कमेंट करून मला नक्की सांगत जा की तुम्ही माझ्या रेसिपी बनवतायत का आणि कोणत्या गावातून शहरातून या रेसिपीज तुम्ही बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता इथे मी एक चमचा भरेल एवढं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, आपण जो नाश्ता बनवतोय ना तो चांगला कुरकुरीत होतो. इथे आपण इडली किंवा अप्पे असं काहीही बनवत नाहीये. आपण इथे एक पॅन तापत ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये आता याचे आपण डोसे टाकणार आहे. अगदी मस्त पातळ असे याचे डोसे तयार होतात या पिठापासून आणि एक वेगळाच नाश्ता मुलांना तयार होतो.
अगदी पातळ हे डोसे निघतात. तुम्ही जेवढे पातळ घालाल तेवढे पातळ याचे डोसे निघतात. आणि का त्यामध्ये जर कालथी तुम्ही घातली ना तर अगदी बिन तेलाचे हे अगदी कमी तेलाचे हे. आपण इथे नॉनस्टिक पॅन वापर वापरत असल्यामुळे नॉनस्टिक पॅनवरती अगदी तेल कमी लागतं आणि कमी तेलामध्ये हा आपला नाश्ता तयार होतो. आता तुम्ही बघितलंच असेल, अगदी कालथी टाकल्याबरोबर तो डोसा निघून आलाय. आणि हे असे डोसे तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत मुलांना एन्जॉय करू शकतात. आता यामध्ये तुम्ही सॉस चटणी नाही घेतले तरीही चालेल, कारण आपण इथे जेव्हा डोसे बनवायचे पीठ बनवलं त्यामध्येच मिरची टाकले, त्यामुळे हे डोसे असेच नुसते खाल्ले ना तरीही खूप छान लागतात. हे डोसे तुम्ही मुलांना मधल्या वेळेच्या खाण्यामध्ये किंवा टिफिनला देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून ही रेसिपी बघता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे माझी रेसिपी कोणत्या कोणत्या गावात, शहरात पोहोचले हे मला समजेल. आता हे असे डोसे आपले मस्त झालेले आहेत. तर चला मग पटकन एक लाईक करा आणि या डोसे खायला. Thank you.